महासचिव आणि राष्ट्रीय महासचिव राजीव गांधी पंचायती राज संघटन. आज एका वेगळ्या आणि महत्त्वाच्या संवेदनशील विषयावरती आपल्याशी संवाद साधतीये. आज खरं तर एक जी आर आला, नुकसान भरपाईचा जी आर शेतकऱ्यांसंबंधितला. म्हणजे आपल्याला माहिती आहे की गेल्या वर्षभरात पावसाची काय परिस्थिती आहे. पावसाने अगदी सगळेच उद्योगधंदे अगदी पाण्याखाली गेलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा व्यवसाय म्हणजे शेती. प्रामुख्याने शेतीचं हे सातत्याने पावसामुळे होणारं नुकसान, पहिलं तर दुबार पेरणीचं संकट, त्यानंतर जे पीक आलं राहिलं दुसऱ्यांदा लावलेलं त्याचंही ज्या पद्धतीने पावसाखाली पावसाच्या पाण्याखाली जी पिकं गेली, आपण पाहतो यावर्षी अतिवृष्टी झाल्यामुळे बरेचसे दिवस आपली ही पिकं पाण्याखाली होती. खरं तर मराठवाडा विदर्भामध्ये जी आलेली पूर परिस्थिती होती, तर कोकणामध्ये याहून काही वेगळी परिस्थिती नव्हती, तशीच परिस्थिती अगदी कोकणातही होती. तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक शासनाने जी आर आणला आणि त्यामध्ये साधारण एकशे वीस कोटी तेहतीस लाख सत्याऐंशी हजार इतकी नुकसान भरपाई शासनाने जाहीर केलेली आहे. साधारण पंधरा लाख दोन हजार आठशे ब्याण्णव शेतकऱ्यांनाही नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यामध्ये नागपूर रिजन असेल, अमरावती रिजन आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, पुणे जिल्हा आहे, असे एकूण हे सर्व रिजन मिळून एकूण तेरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही नुकसान भरपाई आहे. माझ्यासाठी हा जी आर अशासाठी महत्त्वाचा आहे कारण मी कोकणातली आहे, रायगड जिल्ह्यातली आहे आणि पेण विधानसभेतली आहे. ह्यामध्ये माझ्या कोकणातला एकही जिल्हा नाही आहे आणि रायगड जिल्ह्यातील एकही तालुका नाही आहे, म्हणून माझ्यासाठी हा जी आर महत्त्वाचा आहे. तर रायगड जिल्ह्यामध्ये कोकणामध्ये नुकसान झालं नाही का? तर त्याचं उत्तर हो असं आहे. मग त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचा समावेश ह्या शासन निर्णयामध्ये का नाही आहे? इथे सुद्धा आपल्याला माहिती असेल, साधारण आपल्या पेणचंच जर उदाहरण घ्यायचं झालं तर चार ऑक्टोबरला आपले आमदार आणि राज्यसभा खासदार यांचा संयुक्त पीक नुकसान पाहणी दौरा होता, ज्यामध्ये एक शेड्यूल प्रसिद्ध करण्यात आलं होतं आणि ते शेताच्या बांधावर जाऊन वगैरे त्यांनी पाहणी केली होती. मला त्यांना आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रश्न विचारायचा आहे की काय झालं त्या पाहणीचं? आपण कुठे मागे पडलात आमची लढाई लढण्यामध्ये? आमच्या ह्या नुकसानीचा समावेश ह्या शासन निर्णयामध्ये का नाही आहे? नुकसान भरपाईसाठीचे पाहणी दौरे म्हणजे कशासाठी असतात नक्की? फोटो सेशनसाठी, व्हिडिओ बनवण्यासाठी, एवढंच? त्याचं पुढे काही नसतं करायचं?
तुम्ही हा तपशील दिलाय का? अंदाज किती शेतकऱ्यांची नुकसान झालेलं आहे हे तातडीनं जर तुम्ही केलं असतं लागलीच, तर ह्या शासन निर्णयामध्ये आपल्या किमान पेण विधानसभेच्या शेतकऱ्यांना तरी नुकसान भरपाई मिळाली असती तुमच्यामुळे. एकतर तुम्ही ते पाठवलं नसेल, तुम्ही त्याचा पाठपुरावा घेतला नसेल किंवा तुम्ही त्यासाठीची लढाई लढला नसाल, असं स्पष्ट मत आहे. त्याच्यामुळे हे सातत्याने जे काही तुम्ही लोक करता ना की काही झालं की पाहणी दौरे बनवायचे, लोकांना दाखवायचं की आम्ही आलोय, आम्ही पाहिलंय. लोक विश्वास ठेवतात ना हो तुमच्यावर लोकप्रतिनिधी म्हणून. लोकांना विश्वास वाटतो. शेतकऱ्याला जेव्हा बांधावरती आमदार खासदार भेटायला येतात, अधिकारी येतात, तर त्यांना वाटतं की हे जाऊन काहीतरी माझ्यासाठी करतील, हा विश्वास असतो ना. पण हा जी आर आल्यानंतर त्या विश्वासाला तडा जातो. आणि हा फक्त शेतकरी नाहीये, आज तुम्ही जे आमदार म्हणून खासदार म्हणून मिरवताय ना, ते त्या शेतकऱ्यांनी केलेल्या मतदानामुळे मिळवू शकताय. त्यांनी तुम्हाला तो अधिकार दिलेला आहे आणि त्याची लढाई जर तुम्ही प्रामाणिकपणे लढला नाहीत, फक्त हा फार्स तयार केलात, फक्त दिखावा केलात की आम्ही शेताची पाहणी, आम्हाला नुकसान सरसकट पंचनामे करायचे आदेश देतोय, तसं तुम्ही का लढत नाहीये? कुठे कमी पडताय आपण? आम्ही पाहिलंय, आम्ही खूप आशेने बघत असतो की आमच्या स्थानिक प्रश्नांवरती आपण अधिवेशनामध्ये आवाज उठवाल, मग ते असतील, नाही. मग हे कशासाठी, म्हणजे का आहात लोकप्रतिनिधी, का आहात? फक्त काय आपल्याला खाणी, सिमेंटचे प्लांट आणि मग सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, नको असलेली विकास का फक्त आपले आजूबाजूचे जे ठेके कार्यकर्ते असतील किंवा आपलेच नातेवाईक असतील यांना सेटल करण्यासाठी फक्त आपण हे सगळं विधानसभा, लोकसभा ह्याच्यासाठी आपण आलेले आहोत का? लोक लोकांचं काय? लोकांसाठी कोणी लढायचं? लोकांचे प्रश्न कोणी मांडायचे? जनतेचे प्रश्न कोणी मांडायचे? कोणी मांडायचं शेतकऱ्यासाठी? म्हणजे मला काही समजत नाहीये. म्हणजे इतका बहुमताने लोकांनी मोठ्या विश्वासाने आपल्याला विधानसभेमध्ये पाठवलं आणि तुम्ही मात्र अशा पद्धतीने करताय. किती किती दुःखद आहे सगळं काही. ह्या नुकसान भरपाई मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी किती तुमच्यावर विश्वास ठेवला. सगळे शेतकऱ्यांना तुम्ही ज्या पद्धतीने विश्वासाने सांगितलं की आम्ही सरसकट पंचनामे करायला सांगितली आहेत, पण आज हा शासन निर्णय आला ना, त्यामध्ये नाहीये ना एकही शेतकरी आपल्या इथला.
नक्की काय वाटतं आपल्याला? म्हणजे आपलं म्हणणं काय आहे? आपण ते तसं दाखवलं पण पाहिजे. तुम्ही सत्ताधारी पक्षाचे आमदार आहात ना, सत्ताधारी पक्षाचे राज्यसभा खासदार आहात ना, मग तुमचा पक्ष ऐकत नाही का? सत्तेतला तुमचा पक्ष तुमचा आवाज ऐकत नाहीये? तुमच्यासाठी काही करत नाहीये? कसं तुम्ही लोकांना सामोरं जाणार आहात? आणि मला शेतकऱ्यांना पण हेच सांगायचंय की आपण आपण प्रश्न विचारले पाहिजेत. आपण विचारलं पाहिजे काय झालं नक्की, हा तपशील कधी गेला होता. आता मी सुद्धा तेच विचारलेलं आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांना लगेचच लिहिलं की नुकसान भरपाईचा तपशील आपण शासनाला पाठवला होता का, कधी पाठवला, किती शेतकऱ्यांचा पाठवला, तालुका निहाय काय मदत मिळाली आहे, काय मिळणार आहे, प्रस्तावित आहे का, हे सगळी प्रश्न आहेत ना आपले. ठीक आहे, आपण थांबू शकतो की तिथे कदाचित आधी झाला असेल पंचनाम्याचं काम, आपण त्याच्यानंतरचं आपलं असेल, ते कळलं तर पाहिजे का असंच वाट बघत राहायचं. आणि नुकसान भरपाईचे असे जी आर वेगवेगळे येत नाहीत, कोकणासाठी वेगळा, मराठवाड्यासाठी वेगळा, असा काही नसतो. तो शासन निर्णय आहे, तो महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी असणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही लोक कमी पडलात असं माझं स्पष्ट मत आहे. तुम्ही कुठल्या कुठल्या स्तरावर पत्रव्यवहार केला तो तुम्ही सार्वजनिक केला पाहिजे. काय पत्रव्यवहार केला तुम्ही? टेंटेटिव्ह जरी सांगितली असती आकडेवारी, कारण आपल्याकडे सगळी आकडेवारी असते, काय पहिल्यांदा नुकसान नाही झालेलं, ह्याच्या आधी सुद्धा नुकसान भरपाई मिळालेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही सरसकट जर दिली असेल, म्हटले असाल सरसकट पंचनामे करा, तर ह्यापूर्वी जे पंचनामे झाले आहेत ती आकडेवारी ह्याच्या आधीच्या तहसीलदार, जिल्हाधिकारी यांनी सगळा तो डेटा ऑनलाईन केलेला आहे. त्यातले काही फक्त सातबाराचे मालक वगैरे काही प्रमाणात बदललेले असतात, एक ते दोन टक्के, त्यापेक्षा वेगळा काही बदल नसतो. त्याच्यामुळे हा डेटा आपल्याकडे ऑलरेडी आहे. आपण जर सरसकट बोलतोय ना तर ते फार काही कठीण नाहीये सांगायला की बाबा हजार शेतकरी आहेत बाधित, एवढी जमीन बा त्याच्यामध्ये पाण्याखाली गेलेली आहे, एवढं नुकसान झालेलं आहे, हे सांगणं रेकॉर्डवर आहे ना ते सगळं. पंचनामा म्हणजे काय, तिथे आकडेवारी ह्याच्या आधी ते पंचनामे करणं खरंच गरजेचंच असायचं. कुणाचं कमी झालंय, नुकसान जास्त झालंय, हे सगळं पाहावं लागायचं. पण सरसकट जेव्हा तुम्ही बोलता तेव्हा फक्त शेतकरी किती आणि प्रत्यक्षात किती हेक्टर जमीन पाण्याखाली गेलेली आहे, त्यातल्या किती पिकाचं नुकसान झालेलं आहे हे ठरायचं असतं आणि ती आकडेवारी ऑलरेडी असते. त्याच्यामुळे पंचनाम्याचा फार्स वगैरे काय आम्हाला उशीर झाला, आम्ही करू शकलो नाही वगैरे याच्यावर फार आमचा विश्वास नाही आहे. आता सगळं सगळं आता डेटाबेस काम चालतं, ऑलरेडी सगळं तो डेटा आपल्याकडे तयार आहे, सगळ्या शेतकऱ्यांचे अकाउंट शासनाकडे आहेत, कित्येकदा शासनाने जी काय मदत केलेली आहे ते सगळं आहे ना, ऑनलाईन आहे ना सगळं. तुम्हाला काय करायचं होतं फक्त, तुम्हाला हे माहिती नव्हतं का की शासन आदेश असा निघणार आहे, शासन निर्णय निघणार आहे नुकसान भरपाईचा? का तुम्ही हट्ट केला नाही की आमच्या विधानसभेतल्या शेतकऱ्यांना सुद्धा त्यामध्ये सामावून घ्या म्हणून. एकतर मग तुम्हाला माहिती नाहीये, माहितीच नाही की तुमचं सरकार काय करतंय. कारण माहिती असतं तर मी सगळ्या म्हणजे आम्ही असतो त्या जागी तर आम्ही ते केलं असतं की अरे बापरे जी आर येतोय का, मग आमचं कुठपर्यंत आलेलं आहे काम, जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही भेटलो असतो, कृषी अधिकाऱ्यांना भेटलो असतो, तो डेटा घेतला असता की तातडीनं द्या, शासन आदेश तीस तारखेला निघणार आहे. जर चार तारखेला मी दौरा केला आहे मग चार तारखेनंतर तीस तारीख खूप दिवस मिळतात ना आपल्याला. मग एवढ्या दिवसात काय केलं आपण नक्की, का नाही तत्परता दाखवली की तातडीने हे गेलं पाहिजे म्हणजे आपल्याला पण नुकसान भरपाई ह्याच शासन निर्णयामध्ये आपल्या शेतकऱ्यालाही मिळून जाईल, करायला पाहिजे ना हे सगळं. आता त्याची उत्तरं द्यावं अपेक्षित आहेत तुमच्याकडून, म्हणजे मी फक्त आरोप करत नाहीये, मला तुमच्याकडनं उत्तरं पण पाहिजेत. कारण आज मला खूप साऱ्या लोकांचे फोन आले की ताई याच्यामध्ये आपल्या शेतकऱ्यांचं का नाही, मग आपल्याला मिळणार आहे की नाही. आता प्रत्येक शेतकऱ्यामध्ये तर कदाचित तेवढी हिंमत नसेल तुम्हाला प्रश्न विचारायची, पण माझ्यामध्ये आहे, माझं तेच काम आहे, त्याचसाठी मी काँग्रेस पक्षामध्ये आहे ना की तुम्हाला प्रश्न विचारले पाहिजेत. कारण तुमचं सगळ्यात सुख काय माहितीये का की आमच्या इथला शेतकरी बांधव असेल, इतर पीडित असतील, मतदार असतील, कितीही समस्या असो ते तुम्हाला प्रश्न विचारत नाही. हे तुमच्यासाठी सगळ्यात जमेची बाजू आहे. आणि ते इतक्या लगेच विसरून जातात की त्यांना आठवत पण नाही, पुन्हा ते तुम्हालाच मतदान करणार, हे पण तितकंच खरं आहे. आणि त्यामुळे तुम्हाला ती भीती राहिली नाही की काही होत नाहीये, लोक आपलीच आहेत. त्याच्यामुळे तुमच्यासाठी तो दबावच नाहीये तुमच्यावरती की लोक नाराज होतील, लोक आपल्यापासून दूर जातील, आपल्याला मतदान करणार नाहीत, ही भीतीच राहिली नाही. त्याच्यामुळे हे सगळं चालू आहे. त्याच्यामुळे तुम्ही किती जबाबदार आहात ह्यापेक्षा आम्ही सुद्धा थोडेफार जबाबदार आहोत की आम्ही इतकं सगळं माहिती असून सुद्धा पुन्हा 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 तुम्हाला संधी देतोय. त्यामुळे माझी विनंती आहे, ही काय परिस्थिती आहे, किती शेतकऱ्यांना बाधित म्हणून तो तपशील तुम्ही पाठवलेला आहे, नुकसानीचा नक्की किती तपशील आहे, हे सगळं तालुकानिहाय जाहीर करा ना एकदा. आम्हाला सांगा की बाबा त्यांना मिळालंय, तुम्ही वेटिंगवर आहात, तुमचाही जी आर निघेल आणखी एक दोन महिन्यांनी, काहीतरी सांगा आम्हाला. खोटं तर खोटं, काहीतरी आश्वासन द्या जेणेकरून आम्ही सुद्धा वाट बघू की नाही बाबा त्यांचं झालंय आपलंही होणार. पण माझ्या माहितीप्रमाणे शासन निर्णय संपूर्ण महाराष्ट्रासाठी असतो, कुणासाठी वेगळा आणि कुणासाठी वेगळा असा तो नसतो. तर कुठेतरी कोकणातल्या शेतकऱ्यावर, विशेषतः रायगडच्या पेणच्या शेतकऱ्यांवरती अन्याय होतोय हे मला ह्या माध्यमातून सांगायचं होतं. आणि म्हणून आत्ताचा हा लाईव्ह सगळ्यांना, सगळ्या शेतकऱ्यांना एकच सांगायचं आहे, अक्षरशः कोकणातला शेतकरी खूप धीराने घेत असतो, कितीही संकटं आली तरी तो हिंमत सोडत नाही, हिंमत हारत नाही. आणि त्यामुळे आपल्या शेतकरी शे कोकणातला कधी आत्महत्या करत नाही. आणि मला असं वाटतं त्याचमुळे आपल्याकडे इतकं जास्त दुर्लक्ष होतं.
ही वस्तुस्थिती आहे. पण आपण त्या मार्गाने नाही जाणार आहोत. आपण लढणार आहोत. आपण लढणारी जमात आहोत. आपण लढू. आपले लोकप्रतिनिधी काय करतायत हे नाही माहिती. येणाऱ्या अधिवेशनामध्ये आपण नक्कीच ह्याबद्दल विचारायला सांगू. इतर पक्षातील आमदार असतील, विरोधी पक्षाचे आमदार असतील, त्यांच्या माध्यमातून आपण आपला प्रश्न नक्कीच मांडू. पण आपल्याला हे सुद्धा जाणून घेतलं पाहिजे की आपले स्थानिक लोकप्रतिनिधी काय करतात, त्यांची ह्याच्यावरती काय स्पष्टीकरण आहे, काय भूमिका आहे, त्यांच्याकडे काय माहिती आहे. सत्ताधारी पक्षाचे आहेत ना ते, त्यांनी सांगितलं पाहिजे असं तुम्हाला नाही वाटत? मला वाटतं की त्यांनी तातडीनं आपलं प्रेस कॉन्फरन्स घेऊन ती माहिती दिली पाहिजे शेतकऱ्यांना की काळजी करू नका, आपल्यालाही नुकसान भरपाई मिळणार आहे. त्या कुठल्या अडचणींमुळे आपला त्याच्यामध्ये सहभाग झाला नाही हे सगळं स्पष्टीकरण त्यांनी दिलं पाहिजे. इतकंच या माध्यमातून मला आपल्याला सांगायचं होतं. धन्यवाद. जय जगत.